मित्रांनो, परभणीमध्ये पोलीस कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि याबाबत विश्लेषण करण्याच्या अगोदर मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांनी काय म्हटलेलं आहे ते पहा. मान्य प्रकाश आंबेडकर साहेब स्वतः म्हणतात, परभणीमध्ये वडार समाजातील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झालेला आहे. हे अत्यंत वेदनादायक आणि दुःखद आहे. त्यांचा जामीन अर्ज मंजूर होऊनही न्यायालयीन कोठडीतच त्यांचा मृत्यू झाला, हे वेदनादायक आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू न्यायालयीन कोठडीत झाला असल्याने आमचे वकील न्यायालयाला विनंती करतील की postmortem, CT scan, MRI, forensic आणि पॅथॉलॉजिकल तपासणी फॉरेन्सिक विभाग असलेल्या सरकारी रुग्णालयातच केली जावी. याचं चित्रीकरण करण्यात यावं. फॉरेन्सिक आणि पॅथॉलॉजी या दोन्ही विभागांच्या देखरेखीखाली याचं पोस्टमार्टम केलं जावं. आम्ही न्यायासाठी लढत राहू. मित्रांनो, येथे माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे आणि अत्यंत आक्रमक भाषा वापरलेली आहे. त्याच्या पुढं जाण्या अगोदर मित्रांनो, काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचे अत्यंत महत्त्वाचे धागे तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या अगोदर मला आवडलेल्या एक दोन फेसबुकच्या पोस्ट सांगतो. एक सतीश म्हणून आहेत, सतीश भारतवासी यांची एक पोस्ट आहे. ते म्हणतात, 2014 नंतर भारत हा हिंदुस्थान झाला आहे. तुम्ही बहुसंख्य आणि उच्च जातीचे नसाल तर तुम्ही इथल्या व्यवस्थेनुसार गुन्हेगारच आहात. तुमचे बौद्धत्व, मुस्लिमत्व अथवा हलक्या जातीचे नागरिकत्व इथल्या मनुवादी व्यवस्थेच्या दृष्टीने गुन्हा आहे. तुम्ही गुन्हेगार आहात हे लक्षात आणून देण्यासाठी कोम्बिंग ऑपरेशन्स, पोलीस कोठडीत मृत्यू, दंगलीच्या वेळी निष्पाप अल्पसंख्य मागास बौद्ध, वनवासी, आदिवासी लोकांचे मृत्यू ही सामान्य बाब होत चालली आहे. ज्यांच्याकडून सर्वसामान्य जनतेला सुरक्षेची अपेक्षा आहे त्यातीलच बहुतांशी पोलीस प्रतिगामी व्यवस्थेचे वाहक आहेत. सोमनाथ याच प्रतिगामी व्यवस्थेचा बळी आहे. मित्रांनो, दुसरी एक पोस्ट आहे मिलिंद ढुमाळे यांची. ते लिहितात, आंदोलनामध्ये वही आणि पेन घेऊन बसलेला तरुण शहीद सोमनाथ सूर्यवंशी आहे. मीडिया त्याला अपराधी म्हणत आहे आणि ज्याने हे सगळं घडवून आणलं त्याला मीडिया आणि मुख्यमंत्री माथे फिरू म्हणतात. आरोपी म्हणून उल्लेख करणाऱ्या मीडियाच्या ऑफिसमध्ये जाऊन याबद्दल विचारणा केली पाहिजे. हा तुम्हाला आरोपी वाटतो आणि तो माथे फिरू वाटतो, हे कोणत्या पत्रकारितेच्या अभ्यासक्रमात शिकवलं गेलं? मित्रांनो, लॉचा स्टुडंट असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे, जो संशयास्पद आहे. येथील तमाम शिवराय फुले शाहू आंबेडकरवादी लोकांचा हा प्रश्न आहे आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी त्या संदर्भात जी मागणी केलेली आहे त्या पद्धतीने पोस्टमार्टम करण्यात यावं आणि त्याचा खरा अहवाल सगळ्यांच्या समोर यावा. मित्रांनो, हे एका दिवसामध्ये घडलेलं नाही. 2014 पासून वेळोवेळी वेळोवेळी संविधानाचा अपमान स्वतः हे सरकार आणि सरकारमधील लोक, व्यवस्थेचे लोक करत आहेत आणि अगदी उघडपणे करत आहेत. या लोकांना उघडपणे संविधान मान्य नाही. या लोकांनी संविधानाचा अपमान करण्याची ही पहिली वेळ नाही. मित्रांनो, परभणीमधील जो आरोपी आहे तो वरवर मनोरुग्ण वाटत आहे, परंतु मित्रांनो तो इतकाही मनोरुग्ण नाही. तो अशा पद्धतीचा मनोरुग्ण आहे की कोणीतरी त्याला सांगितलं असावं, त्याशिवाय तो असा करणार नाही, अशा पद्धतीचा तो किमान मनोरुग्ण आहे. परंतु पोलीस यंत्रणा तिथपर्यंत जाणार आहे का? आणि मित्रांनो, ही अनेक दिवसांची खदखद होती. जो संविधानाचा अपमान होत होता त्याबद्दल अनेक दिवसांचं साचलेलं हे दुःख होतं. तरी सुद्धा मित्रांनो, आंबेडकरी समाज, जो शिवराय फुले शाहू आंबेडकर यांना मानणारा जो काही समाज आहे सर्व जाती धर्मातील, मित्रांनो तो समाज अगदी शांततेच्या पद्धतीनेच बंदमध्ये सामील होता. परंतु काही तत्व घुसवण्यात आली किंवा काही जणांना अगदी सहन होत नाही असे 4-2% असतात, सगळीकडेच असतात ते, किंवा यामुळे काही जरी झालं असलं तरी एवढं मोठं असं काही सरकारने कोम्बिंग ऑपरेशन करावं किंवा एवढं महिलांना मारावं, आमच्या आया बहिणींना मारावं, एवढं मोठं काही सुद्धा परभणीमध्ये झालं नव्हतं. मित्रांनो, आमच्या माता माऊलीला मारावं, त्याचा काल मी व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतो. आमच्या माता माऊल्यांना तुम्ही एवढं एवढं जनावरावानी मारावं, एवढा काय गुन्हा केला होता? एवढा मोठा गुन्हा कदापिही नव्हता. अरे तुम्ही जो गुन्हा करत आहात, वेळोवेळी वेळोवेळी संविधानाचा अपमान करत आहात, कायद्याचा अपमान करत आहात, तो किती प्रचंड गुन्हा आहे, त्याबद्दल तुम्हाला कोण जाब विचारणार आहे? मित्रांनो, जे लोक कायद्याचे विरोधक आहेत, जे लोक संविधानाचे विरोधक आहेत, तेच लोक सत्तेमध्ये आहेत, तेच लोक देश चालवत आहेत, तेच लोक राज्य चालवत आहेत. आणि अशामध्ये आपल्याला न्यायाची अपेक्षा करणं म्हणजे हा पूर्णपणे भाबडेपणा आहे. त्यामुळे मित्रांनो, आता एकत्रितपणे संघटितपणे विचार करण्याची वेळ आलेली आहे आणि ही व्यवस्था कशा पद्धतीने बदलता येईल यावर विचार करण्याची वेळ आलेली आहे आणि खास करून यावर दबावगट निर्माण करण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या चळवळी आता मुळीत निघालेल्या आहेत.
हे सुद्धा वास्तव आहे. परंतु आपल्या या चळवळी येथील भांडवलशाही व्यवस्थेमुळे, या भांडवलशाही व्यवस्थेच्या अर्थकारणामुळे या चळवळी मोडीत निघालेल्या आहेत. असं जरी असलं परंतु आपण चळवळी जर अशाच मोडीत काढल्या तर येणाऱ्या काळामध्ये ही भांडवलशाही व्यवस्था येथील समतावादी लोकांना, येथील संविधानवादी लोकांना जगूही देणार नाही. आणि त्याचं उदाहरण म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी आहे. आता सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू हार्ट अटॅकने झाला किंवा अन्य कारणाने, ते आता पोस्टमार्टममध्ये येईल. परंतु मित्रांनो, जरी कारण काही जरी असलं तरी सुद्धा तो या व्यवस्थेचा बळी आहे. तो जर बाहेर असता तर आज जिवंत असता. जर या देशामध्ये संविधान विरोधी जर लोक नसते, संविधानाचा अपमान करणारे लोक कोण तयार करत आहे? बाबासाहेबांचा अपमान व्हावा, संविधानाचा अपमान व्हावा, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान व्हावा असं कोणाला वाटत आहे? खुद्द महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, परत ऐका, खुद्द महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या, ते सुद्धा अत्यंत अत्यंत अपमान करणाऱ्या बाब्या पुरंदरेला पुरस्कार देतो. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा, महामानवांचा अपमान करणारे लोक सत्तेमध्ये आहेत. आणि मित्रांनो, असं असताना त्यामुळे हे लोक जर सत्तेमध्ये नसते, हे संविधान विरोधी लोक जर सत्तेमध्ये नसते, उघडपणे मनुस्मृतीचा समर्थन करणाऱ्या RSS सारख्या किंवा वेगवेगळ्या अशा ज्या संघटना आहेत, ज्या ब्राह्मणवादी संघटना आहेत, या संघटनांचं समर्थन येथील सरकार करत आहे, सरकारमध्ये लोक करत आहेत, मुख्यमंत्री करत आहेत, प्रधानमंत्री करत आहेत आणि RSS आणि तिच्या शाखा 24 तास यासाठी काम करत आहेत. आणि अशामध्ये अरे अरे आम्ही काय मागत आहोत? आम्ही समता मागत आहोत, आम्ही न्याय मागत आहोत, आम्ही प्रेम मागत आहोत, आम्ही बंधुभाव मागत आहोत, आम्ही संविधान मागत आहोत. आमचा लढा हा न्याय हक्कासाठी आहे. आणि तुम्ही जे म्हणता ना सर्वाभूती वासुदेव खल्विदम ब्रह्म वगैरे वगैरे, यासाठी आमचा लढा आहे. तुम्ही फक्त तोंडाने म्हणण्यापुरतं म्हणता, परंतु आम्ही ते वास्तवामध्ये जगतो. आम्ही प्रत्येक माणसामध्ये देव पाहणारे माणसं आहोत. आणि सर्व माणूस, तो ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो, शूद्र असो, अतिशूद्र असो, वर्णबाह्य असो, आणि ही वर्ण व्यवस्थाच मोडीत काढण्याच्या बाजूने आहोत. आम्ही प्रचंड प्रचंड तुकोबारायांप्रमाणे समतावादी आहोत. आणि या समतेसाठी लढताना जर सोमनाथ सारखे लोक जर शहीद होत असतील आणि शहीद करणारे हे व्यवस्थेचे संविधान विरोधी जर लोक असतील तर मित्रांनो, आता विचार करण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे कोणीही पोस्टमार्टम रिपोर्ट काही जरी आला तरी मित्रांनो, हा व्यवस्थेचा बळी आहे हे लक्षात ठेवा. संविधान विरोधी लोकांनी बळी घेतलेला आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, आपण ही विचार करा, तुम्ही सुद्धा विचार करा. जर तुम्ही या चळवळी मोडीत काढल्या, जर तुम्ही संघटितपणे एकत्र नाही आलात, जर तुम्ही आपापले हेवा देवा, मान पान, कर्मटपणा, प्रत्येकजण चळवळीमध्ये सुद्धा कर्मट झालेला आहे, त्यावर मी बोलणार आहे. प्रत्येकाने आपापले मतप्रवाह बनवले आहेत आणि याचा फायदा हे लोक घेत आहेत. त्यावर सविस्तर कधीतरी बोलेल. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.